Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दरोड्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना घेऊन पोलिसांनी घटनास्थळी जाऊन केली पाहणी. कायदा हातात घेणाऱ्यांना दया दाखवली जाणार नाही, पोलीस निरीक्षक पवार. jalna येथील रुक्मिणी नगरमध्ये दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी घटनास्थळी नेले आणि गुन्ह्याची माहिती घेतल्यानंतर त्यांनी गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. या प्रकरणात 6 आरोपी अजूनही फरार आहेत. दरम्यान पोलिसांनी आरोपींकडून दरोड्याच्या प्रयत्नाची माहिती घेतली. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही आरोपीवर दया दाखवली जाणार नाही, असे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी सांगितले आहे. दरोड्यात वापरलेली शस्त्रे पोलिसांनी जप्त केली आहेत.
बरोबर आहे, कारण त्यांनी या ठिकाणी कट रचला होता. दरोड्याचा प्रयत्न जो झाला त्या चंदनझिरा परिसरामध्ये त्यांनी कट रचला होता आणि तो कट त्यांनी कोणत्या ठिकाणी बसून रचला त्याबाबत आम्ही त्यांना घटनास्थळावर घेऊन गेलो होतो. त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी बसलो होतो, इतके इतके लोक त्या ठिकाणी आम्ही बसून प्लॅन केला होता काय काय करायचं ते, ते त्यांनी घटनास्थळ दाखवलं आहे.
पुढील कारवाई काय करणार?
तपास चालू आहे अजून, अजून इतर आरोपी पण निष्पन्न करणं बाकी आहे, तपास सुरू आहे अजून.